नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना इशारा दिला आहे की जातीवाद लोकांचं ऐकू नये, अन्यथा परिणाम गंभीर होतील. या घडामोडीमुळे राज्यातील ओबीसी राजकारण चांगलेच तापले आहे. दोन्ही नेत्यांच्या भूमिकेमुळे ओबीसी आरक्षणासंदर्भात पुढील काळात महत्त्वाचे निर्णय अपेक्षित आहेत. या परिस्थितीवर आता सरकार नेमकं काय भूमिका घेतं याकडे समाजाचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्र्यांच्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीला बोलावलं नसल्यामुळे नाराज लक्ष्मण हाके यांनी जेजुरीतून आंदोलनाची हाक दिल्यानंतर राज्यभरातून समाज बांधव जेजुरीत दाखल होणार असल्याचे सांगितलं जात आहे. हजारो तरुणांनी ओबीसी लढ्यासाठी जेजुरी गडावर येण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला आता कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लक्ष्मण हाके आज जेजुरी गडावर ओबीसी आंदोलनाची थळी उचलणार आहेत. तर आपल्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येऊन आंदोलनाची थळी उचलूया असं आवाहन लक्ष्मण हाके यांनी तरुणांना केलं आहे. मुंबईमध्ये काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत मराठा आरक्षण जीआरवरून छगन भुजबळ चांगलेच आक्रमक झाले. ओबीसी नेत्यांनी हा जीआर रद्द करण्याची मागणी केली आहे. बैठकीनंतर ओबीसी नेत्यांचे समाधान झाले नाही. त्यामुळे 10 ऑक्टोबरला रोजी होणाऱ्या सकल ओबीसी समाजाच्या मोर्चावर हे नेते ठाम आहेत. हा जीआर रद्द करण्याची मागणी ओबीसी नेत्यांनी केली आहे आणि 10 ऑक्टोबरला होणारा सकल ओबीसी समाजाच्या मोर्चावर हे नेते ठाम आहेत असे त्यांचे म्हणणे आहे. या बैठकीवरून मनोज जरांगे यांनी ओबीसी नेत्यांवर टीका केली आहे. ओबीसी समाजाच्या मागण्या आणि त्यांच्या भूमिकेमुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेला हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो.